राज्य सरकारकडे अशा पद्धतीची विनंती मी केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी दीर्घकाळ ह्याच्यावर चर्चा झाली आहे, प्रकाश आबिटकर साहेबांशी ह्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि महाराष्ट्रामधली पहिली अशी योजना किंवा पहिला असा मेमोरँडम ऑफ असोसिएशन आपल्याला असा करायचा आहे की याच्यामध्ये आपल्याला राज्य सरकारशी अशा पद्धतीचा एक ॲग्रीमेंट करायचं आहे की कृष्णा विश्वविद्यापीठ आपली जी संस्था आहे त्या संस्थेचा टायअप कराडच्या शासकीय उपजिल्हा रुग्णालयाशी करायचा आहे, जेणेकरून कराडच्या कृष्णा विश्वविद्यापीठाचे रिनाऊंड आणि चांगलं त्या क्षेत्रामध्ये काम करत असणारे जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टर्सला आपण सेवाभावी वृत्तीनं इथं सेवा करण्यासाठी पाठवायचं. ठराविक 2 तास 3 तास त्यांनी इथं येऊन रुग्णसेवा करावी आणि त्याच्यासाठीचा MOU किंवा MOA भविष्यकाळामध्ये आपल्याला असा करायचा आहे, जेणेकरून शासकीय सेवा अधिक बळकट करण्यासाठी प्रायव्हेट क्षेत्रामध्ये किंवा खाजगी क्षेत्रामधल्या लोकांची मदत होईल आणि ती सेवाभावी पद्धतीने मदत होईल आणि आपलं उपजिल्हा रुग्णालय हे राज्यामधलं किंबहुना देशामधलं एक अत्यंत उत्कृष्ट सेवा देणारं हॉस्पिटल म्हणून नावलौकिक मिळवण्यासाठी जी काही मदत किंवा खारीचा वाटा आपल्याला त्याच्यामध्ये करता येईल अशा दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारने त्याला मूकसहमती दिलेली आहे किंवा.